नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. गुरुकिल्ली यशाची मध्ये तुमचं स्वागत. आजचा आपला विषय आहे शेअर बाजारात यशस्वी होण्याचं रहस्य आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत माइंड सेलिब्रेशनचे डायरेक्टर निलेश पाटील. सर, तुमचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. श्री निलेश पाटील हे माइंड सेलिब्रेशनचे डिरेक्टर असून ट्रेडिंग आणि फायनान्शियल ट्रेनर सुद्धा आहेत. याशिवाय ते टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिस्ट, शेअर गुंतवणूक आणि ट्रेडिंग सल्लागार, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट ते करतात. तसंच ते international master N L P practitioner सुद्धा आहेत. त्यामुळे सर, एन एल पी संदर्भात तुमच्याकडनं जाणून घेणार आहोतच, कारण तो एक महत्वाचा विषय आजचा आहे. मात्र शेअर बाजारामध्ये यशस्वी होण्यासाठी शेअर बाजारामध्येच का गुंतवणूक करायची, म्हणजे आपल्या सर्वसाधारण प्रेक्षकांना?
बरोबर, प्रश्न चांगला आहे तुमचा. तर शेअर बाजारामध्ये गुंतवणूक का करायची? कारण आपण बघितलं असाल की जे मोठमोठे माणसं आहेत, म्हणजे वॉरन बफेट, बिल गेट्स यासारखी माणसं शेअर बाजारात गुंतवणूक करूनच पुढे गेली आहेत.
हम्म.
वॉरन बफेट तर पूर्णपणे शेअर बाजारात गुंतवणूक करतात, त्यांची कुठली कंपनी नाही आहे.
हम्म.
आणि बिल गेट्स तुम्ही बघितलं तर ते मायक्रोसॉफ्ट विकतात, पण ते शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून तिकडून पैसा बनवतात.
हम्म.
आणि दोनच गोष्टीतून पैसा बनतो, एक म्हणजे आपली शेअर ट्रेडिंग इक्विटी आणि दुसरी प्रॉपर्टी.
हम्म. हम्म.
प्रॉपर्टीमध्ये कसं आहे की भरपूर पैसा लागतो. तुम्हाला माहिती आहे आजकाल प्रॉपर्टी लाखात येत नाही, करोडोमध्ये येते. पण तुम्ही जर इक्विटी बघितला तर इक्विटी आपण शंभर रुपयापासून स्टार्ट करू शकतो. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक आहे ती शंभर पासून आपण किती हवी तेवढी करू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण इक्विटीमध्ये जेव्हा गुंतवणूक करतो म्हणजे आपण आपल्या बिझनेसमॅनच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. त्यामुळे काय होतं, बिझनेसमॅन आपले टॅक्सेस देऊ शकतात आपल्या देशाला आणि दे-, देश त्याच पैसा उपयोग आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी उपयोग करतात. आणि आपल्याला जी सुखसुविधा पाहिजे ती सुखसुविधा आपल्याला प्रोव्हाइड करते देश. त्यामुळे शेअर मार्केटसारखा उत्तम पर्याय हा गुंतवणुकीसाठी नाही आहे. आणि तुम्ही बघितलं असाल की कुठलाही म्हणजे जेही मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत, जे करोडपती झाले आहेत किंवा लक-, भरपूर पैसे कमवले आहेत, त्यांनी शेअर मार्केटूनच कमवले आहेत. कारण का ते लोक त्यांच्याकडे सुद्धा शेअर असतात, ते आपल्यापेक्षा जास्त प्रमाणात असतात आणि आपल्याकडे थोड्या प्रमाणात असतात. तर ते त्याच्यामधून जर करोडपती होऊ शकतात त्या शेअरमधून, तर आपण आपल्याकडे असलेल्या शेअरमधून का करोडपती होऊ शकत नाही? त्यामुळे हा एक उत्तम पर्याय आहे गुंतवणुकीचा.
अगदी बरोबर. आणि आर्थिक प्रगती करण्याचा सुद्धा.
हम्म. सुद्धा.
मात्र शेअर बाजारमध्ये काम करत असताना आपला तोटा किंवा नुकसान होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे?
हम्म. बरोबर. सर्वप्रथम शेअर बाजारमध्ये आपली तोटा होऊ नये यासाठी सर्वप्रथम तुम्हाला योग्य ती ट्रेनिंग घ्यावी लागेल.
हम्म.
म्हणजे आपण जे काम करतो ते काम कशा प्रकारे चालतं त्याचं शिक्षण घेतलं पाहिजे तुम्हाला. दुसरी गोष्ट, कोणीही सांगतं म्हणून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू नका की तुम्ही हे शेअर घ्या किंवा ते शेअर घ्या. जो तुमचा सल्लागार असेल तो प्रॉपरली एज्युकेट हवा, ट्रेनिंग त्यांनी पूर्णपणे घेतलेली हवी आणि त्या क्षेत्रातला तो तज्ज्ञ हवा. तर त्याच्याकडनं तुम्ही जर मार्गदर्शन घ्याल तर तुम्ही कधीच तोट्यात जाणार नाही. तर ती ही सर्वात पहिली काळजी घ्यायची आहे की तुम्ही प्रॉपर ट्रेनरकडनं जे काही आहे ते शिकून घ्या.
आता बऱ्याच जणांचा समज असतो की share market म्हणजे रिस्क, तर ही रिस्क घ्यायची की नाही यामुळे अनेक जण घाबरलेले असतात, तर त्यांना काय सांगाल?
बरं. हम्म. बरं. तर मी सांगतो की शेअर मार्केटमध्ये रिस्क घ्यावी. कारण कसं आहे की तुम्ही इकॉनॉमिक वाचला असेल तर इकॉनॉमीमध्ये दोन कन्सेप्ट आहेत. सर्वात पहिला कन्सेप्ट म्हणजे की काय की जेवढी तुम्ही रिस्क घ्याल तेवढा तुमचा फायदा पण होतो, पण रिस्क तुमची कॅल्क्युलेटेड असावी.
आणि दुसरा कॉन्सेप्ट असा आहे की रिस्क कॅल्क्युलेट तुमची असली पाहिजे, पण तुम्ही जर रिस्क घेत नसाल तर तुमच्या लाईफची ती मोठी रिस्क आहे, बरोबर.
हो.
आता बघा की आपण रोड क्रॉस करतो तर त्यामध्ये सुद्धा रिस्क आहे. आपण रेल्वेमध्ये प्रवास करतो, आजचा रेल्वेचा प्रवास कसा आहे तर त्यामध्ये सुद्धा रिस्क आहे, बरोबर. तरी आपण करतोच ना. आणि आपली मराठी माणसं घाबरतात का? कारण का त्यांना प्रॉपर नॉलेज नसतं. ते प्रॉपर नॉलेज घेत नाही की share market नक्की आहे का, त्याचं कसं आपण प्रॉफिट करून घेऊ शकतो, ते शिकत नाही आहे. कसं ज्या गोष्टीमध्ये आपलं शिक्षण नसतं ती गोष्ट करायला आपण घाबरणारच. त्यामुळे तुम्ही प्रॉपर शिक्षण घेतलं तर तुम्ही कुठल्याच गोष्टीला घाबरणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही रिस्क घ्या आणि रिस्क घेतल्यामुळे तुमचा फायदा होणार, पण ती रिस्क कॅल्क्युलेटिव्ह असावी. आता मी सुद्धा ज्या रिस्क घेतो ते कॅल्क्युलेटिव्ह रिस्क घेतल्या आणि मी इथपर्यंत पोहोचलो ते कॅल्क्युलेटिव्ह रिस्क घेऊनच पोहोचलो. जर रिस्क नाही घेतलं तर आपण ग्रोथ होऊ शकत नाही आपली, पण कॅल्क्युलेटिव्ह असावी.
तर या सगळ्यामध्ये आपला महत्वाचा मुद्दा म्हणजे एन एल पी आणि एन एल पी प्रॅक्टिशनर तुम्ही आहात, तर एन एल पी ही नेमकी काय संकल्पना आहे?
बरोबर. एन एल पी, तर एन एल पी म्हणजे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग. न्यूरो म्हणजे माइंड, लिंग्विस्टिक म्हणजे आपण एकमेकाशी कसा संवाद साधतो आणि प्रोग्रामिंग म्हणजे आपण माइंडचा कसा प्रोग्राम करतो. आता शेअर मार्केटमध्ये कसं आहे की तुम्हाला माहिती आहे ग्रीड आणि फेअर हे दोन फॅक्टर असतात आणि इमोशन आणि सेंटिमेंट्स यांचा सर्व खेळ असतो, बरोबर. मी जेव्हा share market करायला लागलो तेव्हा मी भरपूर काही चार्ट शिकलो, भरपूर काही कोर्सेस केले, तेव्हा माझ्या लक्षात आलं की इमोशन हा खूप हावी असतो आपल्यावरती आणि त्या इमोशनला आपण ट्रिगर कसं करायचं, इमोशनमधून बाहेर कसं पडायचं. तर त्या इमोशनसाठी एन एल पी हा एक जबरदस्त फंड आहे. मी गेल्या दीड वर्षापासून एन एल पीनी N L P share market हा प्रोग्राम राबवतो आणि अत्यंत चांगला सक्सेस भेटला. हा मुंबईतला इंडियातला नंबर वन प्रोग्राम आहे, त्यामुळे लोकांचा पण फायदा होतो. कारण का तुम्ही बघितलं share market तर पूर्णपणे इमोशनवरती आहे. तुम्ही जे ट्रेडिंग करता ते इमोशनवरती आहे. इमोशनवरती मार्केट वर जातो, मार्केट खाली जातो. जर तुमचं माइंडच स्ट्रॉंग झालं तर तुम्हाला शेअर मार्केटचं एवढं टेन्शन येणारच नाही. तर त्यामुळे एन एल पी हा एक जबरदस्त फंड आहे शेअर मार्केटसाठी. त्याचे माझे क्लासेस पण चालतात एन एल पीचे, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग. त्याचा एन एल पीचा वापर तुम्ही आपल्या आयुष्यात कुठल्याही नोकरीमध्ये, पर्सनल लाईफमध्ये कुठेही करू शकता. तर शेअर मार्केटमध्ये मी त्याचा उपयोग केला आणि मी भरपूर सक्सेसफुल झालो एन एल पीमुळे आणि त्याचाच मी कोर्समध्ये उपयोग करतो N L P with share market. तर तेच मुद्दे तेच मी आपल्या क्लायंटला पण शिकवतो.
बरोबर. काय शिकवलं जातं या एन एल पीच्या कोर्समध्ये?
हां, एन एल पीच्या कोर्समध्ये आपल्याला शिकवलं जातं की आपल्याला माइंडला कंट्रोल कसं करायचं, फेअर आणि ग्रीडपासून आपण आपल्याला बाजूला कसं ठेवायचं. कारण काय होतं की शेअर मार्केटमध्ये माणूस फेअर आणि ग्रीडमुळे आपलंच नुकसान करून बसतं. जेव्हा मार्केट वरवर चढतं आणि त्याचं नुकसान होत असेल लगेच विकून टाकतो, किंवा खाली जात असेल तरी नुकसान होत असेल लगेच विकून टाकतो. कारण का तो फेअर आणि ग्रीडमध्ये होतो. त्याला वाटतं की मी जे शेअर घेतले आहेत तर ते वाढलेच पाहिजे, किंवा मी जे शेअर विकायला काढले आहेत ते खाली पडलेच पाहिजे, आणि त्यामुळे तो फेअर आणि ग्रीडमध्ये येऊन त्याचं भरपूर नुकसान होतं. तेच त्यांनी पेशन्स ठेवलं तर त्याचा प्रॉफिट होणार. तर आम्ही एन एल पीमध्ये हे शिकवतो की तुम्ही पेशन्स कसं ठेवाल. आणि काही टूल्स आहेत, आता या प्रोग्राममध्ये सांगू शकत नाही एवढं, आपला टाइम कमी असल्यामुळे. त्याचे भरपूर टूल्स आहेत. त्या टूल्सने आम्ही त्याचं माइंड एवढं वर्कआउट करतो की इमोशनचं म्हणजे ट्रेडिंग आणि इमोशन हे दोघं इंटररिलेटेड आहे. त्यामुळे तिथे त्यांचा एवढा फायदा होतो त्यामुळे एन एल पी त्यांनी केलीच पाहिजे इमोशनसाठी. बाकी करा तुम्ही, फंडामेंटल करा, काही करा, पण एन एल पी आलं पाहिजे. कारण का आपला माइंड जर mind winner is a world winner, mind win केलं तर तुम्ही आरामात share market करू शकता.
हे कोर्सेस किंवा हे क्लासेस कुठे कुठे आहेत?
हां, आता आमचं बघा की हे कोर्सेस आहेत, याचे आम्ही सेमिनार फ्रीमध्ये घेत नाही. आमचे असतात ते पेड वर्कशॉप असतात. तर आमचे माहीमला क्लासेस आहेत, त्याचबरोबर विद्याविहारला आहेत. आता त्यांचे ॲड्रेस तुम्हाला आता दिसतीलच आपल्या स्क्रीनवरती. तर दोन ठिकाणी आहेत, भांडूपलाही चालतात. आम्ही वेळोवेळी जे आमचे क्लायंट आहेत त्यांच्या मोबाईलवरती, व्हॉट्सअपवरती किंवा न्यूजपेपरमध्ये किंवा टी व्हीमध्ये त्यांचे डिटेल्स दाखवतच असतो, त्या ठिकाणी चालतात. आणि कसं आहे की share market आहे तो दोन दिवसामध्ये शिकणारा कोर्स नाही आहे. कारण आपल्याला वाटतं की आपण दोन दिवसामध्ये शिकू आणि आपण शेअर मार्केटमध्ये एक्सपर्ट होऊ. आता मी स्वतः दहा वर्षापासून शेअर मार्केटमध्ये आहे, मी भरपूर कोर्सेस केले, त्यानंतर मला समजायला लागलं की share market काय आहे. त्यामुळे आपण डीपली शिकवतो, जोपर्यंत त्या माणसाला समजत नाही share market की काय आहे तोपर्यंत आपण त्याला शिकवत राहतो. आणि लाईफ टाईम त्याला आपण सपोर्ट देतो की कधीही त्याने विचारू शकता, कधीही काय करू शकता, की त्याने जे पण इन्व्हेस्टमेंट केली आहे ती त्याची कव्हर झाली पाहिजे आणि त्याला व्यवस्थित सर्व ज्ञान आलं पाहिजे.
बरोबर. मात्र आपल्या प्रेक्षकांपैकी अनेक जण इंटरेस्टेड असतील या एन एल पी कोर्ससाठी, मात्र त्याला काही लिमिटेड सीट्स आहेत का किंवा मग वयोमर्यादा काही आहे का?
हां हां बरोबर. आता एन एल पीची वयोमर्यादा असं काहीच नाही आहे, पण आपण share market शिकतो तर share market आपल्याला अठरा वर्षाच्या वरती असू तर बऱ्यापैकी आपल्याला करण्यासाठी योग्य आहे. तर एन एल पी कसं आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत करू शकतो, पण शेअर मार्केटसाठी अठरा वर्षाच्या वरती जर आपले क्लायंट असतील तर एन एल पी त्यांना उत्तम प्रतिसाद देतो, उत्तम सहाय्य करतो काम करण्यासाठी. आणि एन एल पीमध्ये कसं आहे की आपल्याला लिमिटेड सीट लागतात, कारण का आपण पर्सनली त्यांच्याशी टच करतो. कारण कसं असतं की सेमिनारमध्ये भरपूर माणसं येतात, शंभर दोनशे, तर त्यामध्ये आपण नीट आपलं को रिलेटेड होत नाही, सर्वांबरोबर आपण इंटरॅक्ट होऊ शकत नाही. पण एन एल पीमध्ये आपण दहा दहाच्या पंधरा पंधराच्या बॅच बनवतो, कारण का N L P share market करतोय, तर त्यामुळे प्रत्येकांवरती आपल्याला लक्ष देता येतं. त्यामुळे त्यांनी जो हे नंबर दिसतोय स्क्रीनवरती त्याच्यावरती कॉल करून कॉन्टॅक्ट करू शकतात. जशी सीट अवेलेबल असेल तसे आम्ही सांगू. असं.
तर share market म्हटल्यावर सर ट्रेडिंग आणि गुंतवणूक आली, मात्र काय त्याचे प्रकार आहेत ट्रेडिंगचे सुद्धा आणि गुंतवणुकीचे सुद्धा?
बरोबर बरोबर. ट्रेडिंग आणि गुंतवणुकीमध्ये पाच प्रकार येतात बेसिकली. सर्वात प्रकार पहिला येतो तो इंट्राडे, दुसरा येतो पोझिशनल ट्रेडिंग, तिसरा येतो स्विंग ट्रेडिंग, चौथा येतो शॉर्ट टर्म ट्रेडिंग आणि पाचवा येतो लॉंग टर्म ट्रेडिंग. तर इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय की तुम्ही आजच शेअर घेता, आज खरेदी करता, आजच विकता, म्हणजे एका दिवसामध्ये तुमचा सौदा करायचा असतो जो पण ट्रेडिंगचा आहे तो. पोझिशनलमध्ये तुम्हाला दोन दिवस लागतात, म्हणजे तुम्ही आज शेअर विकत घेतले, दोन दिवसात तुम्हाला प्रॉफिट झाला, तुम्ही विकून टाकले. आणि स्विंग ट्रेडिंगमध्ये जवळजवळ एक हप्ता पाच दिवस आपल्याकडे शेअर असतात, आपला प्रॉफिट झाला, आपण ते विकून टाकतो, बरोबर. आणि शॉर्ट टर्म म्हणजे एका वर्षाच्या आत, म्हणजे आपण शेअर घेतो ते एका वर्षाच्या काही महिन्यापुरते आपण शेअर घेतो आणि काही महिन्यापूर्वी पुरते ते आपल्याकडे असतात, प्रॉफिट झाल्यावर विकून टाकतो. आणि लॉंग टर्म ट्रेडिंग सर्वात बेस्ट ट्रेडिंग आहे, ते आपण तीन चार वर्ष किंवा भरपूर कितीही वर्ष म्हणजे आपला नेक्स्ट जन जनरेशनपर्यंत ठेवू शकतो आणि त्यामध्ये फायदा भरपूर मोठा आहे, कारण का तो लॉंग टर्म investment आहे, त्याच्यामध्ये आपल्याला परतावा भरपूर भेटतो.
तर या सगळ्या ट्रेडिंगच्या प्रकारामध्ये सगळ्यात जास्त फायदेशीर ट्रेडिंग प्रकार कोणता?
बघा, सर्वात जास्त फायदेशीर प्रकार आहेत त्यामध्ये इंट्राडे आणि पोझिशनल आणि लॉंग टर्म हे तीन प्रकार येतात, intraday, positional, long term.
आणि जे फायदेशीर नाही आहेत ते स्विंग ट्रेडिंग आणि शॉर्ट टर्म. जे फायदेशीर नाही आहेत त्याबद्दल पहिला मी बोलतो. स्विंग ट्रेडिंगमध्ये काय होतं की आपण ट्रेड घेतो पण ते चार पाच दिवसासाठी आपण ठेवतो. पण कसं असतं, मार्केटमध्ये काही न्यूज आली किंवा काही ग्लोबल इम्पॅक्ट पडला तर आपले शेअर वर खाली होऊ शकतात, फ्लक्च्युएट होऊ शकतात, त्यामुळे आपलं नुकसान होऊ शकतो. त्याच्यामुळे स्विंग ट्रेडिंग करू नये, कारण का कालावधी जास्त असतो, ग्लोबल इम्पॅक्ट त्याच्यामुळे करू नये. दुसरं असं शॉर्ट टर्म ट्रेडिंग. शॉर्टमध्ये काय असतं की आपण काही पैसे काही महिन्यापुरते गुंतवतो. आता बघा, तुम्ही पैसे गुंतवताय शॉर्ट टर्म ट्रेडिंगमध्ये म्हणजे काय करता की एका बिझनेसला तुम्ही पैसे देताय. आता एखादा बिझनेस ग्रोथ होण्यासाठी त्याचा ब्रेक इव्हन पॉईंट यासाठी कमीत कमी एक वर्ष लागतो. दोन तीन वर्षानंतर त्याचे फायदा दिसायला लागतो आणि तुम्ही मध्येच पैसे काढणार सात आठ महिने नऊ महिन्यात तर तुम्हाला प्रॉफिट भेटणार नाही हवा तसा. त्याच्यामुळे शॉर्ट टर्म ट्रेडिंग सुद्धा करू नये. आणि इंट्रा, आता आपण फायद्याचं बघूया. इंट्राडे ट्रेडिंगमध्ये कसं आहे, आज करा आणि आज विका. तर त्याच्यामुळे कसं आहे की आपल्याला आपल्याकडे असे अनालिसिस आहेत, जसं की मी टेक्निकल अनालिसिस सुद्धा करतो. असे सॉफ्टवेअर आहे की ज्यामुळे आपल्याला लगेच कळतं की कुठला शेअर वर जाणार आहे, खाली येणार आहे. त्याच्याद्वारे आपण टेक्निकलमध्ये आरामात पैसे काढू शकतो, आरामात आपला प्रॉफिट करू शकतो. दुसरं आहे पोझिशनल. पोझिशनलमध्ये तुम्हाला माहिती आहे दोन दिवसात थांबायचं आहे, तर त्यामध्ये पण सेम टेक्निकल अनालिसिसमुळे आपण पैसे काढू शकतो. आणि लॉंग टर्ममध्ये तुम्हाला माहिती आहे की तीन चार वर्ष किंवा नेक्स्ट जनरेशनमध्ये ठेवलं तर प्रॉफिटच होणार आहे. कारण का लॉंग टर्म हे भरपूर म्हणजे लॉंग टर्ममध्ये कसं आहे की इमोशनचा खेळ होत नाही, कारण का आपण ते बघतच नाही आहे, त्याच्यामुळे आपला फायदा होणारच आहे. पण तुम्ही जर स्विंगमध्ये बघितलात किंवा मग आपलं शॉर्टमध्ये बघितलं, शॉर्ट टर्ममध्ये बघितलं तर त्याच्यामध्ये आपण इमोशन आडवे येतात, सेंटिमेंट आडवे येतात आणि त्याच्यामुळे नुकसान होतं आपलं. असं आहे. त्याच्यामुळे बेस्ट आहे ते इंट्राडे आणि पोझिशनल आणि लॉंग टर्म.
बरं, आणि सर, शेअर मार्केटमध्ये आपण स्वतः नॉलेज घेऊन सक्रिय असणं आणि ब्रोकर थ्रू जाणं यामध्ये काय फरक आहे?
बरं, कसं आहे, शेअर मार्केटमध्ये तुम्हाला ब्रोकर थ्रू जावंच लागेल, कारण का आपण direct N N S N S E आणि बी एस ई या जे आपल्या त्याची डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकत नाही. एक मीडिएटर आपल्याला लागतोच. तसं ब्रोकर हा आपला फक्त अकाउंट उघडण्यापुरताच मर्यादित ठेवा, कारण त्याच्याकडनं जर आपण सल्ला घेतला तर त्याचे सल्ले कदाचित चुकीचे असतात. का? कारण का ब्रोकर आहे तो आपल्या ब्रोकरेजवरती लक्ष ठेवतो, त्याला आपले पैसे कमवायचे आहेत, त्याला आपल्या प्रॉफिटशी काही लेणं देणं नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्या सल्ल्याने तुम्ही गुंतवलात आणि उद्या तुमचं नुकसान झालं तर तो बोलेल की ह्याच्यात माझं काय माझं नाही, मार्केटमुळे झालं असं. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः गुंतवणूक केली पाहिजे, असं ऐकलं नाही पाहिजे, स्वतः शिकलं पाहिजे किंवा प्रॉपर सल्लागारकडे गेले पाहिजे, प्रॉपर ट्रेनरकडे गेले पाहिजे. कारण का ब्रोकरचं एकच असतं की आपला ब्रोकरेज जास्तीत जास्त वाढला पाहिजे, त्याला तुमच्या प्रॉफिटशी काही संबंध नसतं. फक्त अकाउंट खोलण्यापुरतं त्याला मर्यादित ठेवावं, कारण आपण direct N S E B S सीकडे जाऊ शकत नाही, कोणतरी मीडिएटर लागतो आणि तो आपला ब्रोकर असतो.
गुरुकिल्ली यशाची मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा गुरुकिल्ली यशाची. ब्रेक नंतर गुरुकिल्ली यशाची मध्ये तुमचं स्वागत आणि आजचा आपला विषय आहे शेअर बाजारात यशस्वी होण्याचं रहस्य आणि याविषयी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत माइंड सेलिब्रेशनचे डायरेक्टर निलेश पाटील.
आणि सर, महत्वाची गोष्ट म्हणजे शेअर मार्केटमध्ये काम करण्यासाठी शिक्षण काही महत्वाचं आहे का, अकॅडमिक एज्युकेशन?
बरोबर. आता बेसिक अकॅडमिक एज्युकेशन असेल तरी चालेल, नसेल तरी चालेल, कारण का शेअर मार्केटचा संबंध नाही आहे. आता माझ्याकडे गावागावावरून माणसं येतात शिकायला, त्यांना कम्प्युटरसुद्धा चालवता येत नाही, मोबाईलसुद्धा सॉफ्टवेअर मोबाईल असं ते सुद्धा चालवता येत नाही, ते सुद्धा करू शकतात. आम्ही जातीने लक्ष देऊन त्यांना शिकवतो कशा पद्धतीने काय आहे. share market असं आहे की जिकडे तुम्हाला एज्युकेशनची म्हणजे आपलं जे बेसिक एज्युकेशन जे आहे, कुठलं जे आपण अकॅडमिक एज्युकेशन घेतो त्याची काही गरज लागत नाही. आपलं share market एज्युकेशन असेल बस झालं. आपल्याला मोबाईल तर चालवता येतो, मोबाईल तर आजकाल सर्वांकडे असतो स्मार्टफोन, त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर टाकला आणि चालू करता आलं. तर ते महत्त्वाचं आहे की अकॅडमिक एज्युकेशनची गरज नाही आहे, शेअर मार्केटचं नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे की त्याला महत्त्वाकांक्षा असली पाहिजे की त्याच्यामध्ये काम करणं आहे, त्याला इंटरेस्ट असला पाहिजे की मला याच्यामध्ये काम करणं आहे. त्याच्यामुळे शेअर मार्केटमध्ये आपल्याला टाइम पण भरपूर असतो, कधीही करू शकतो, कुठल्याही वेळात करू शकतो असं.
बरं सर, share market Nifty, Sensex असे शब्द ऐकायला मिळतात, बऱ्याच जणांना याचा अर्थच माहिती नसतो, काय सांगाल?
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. निफ्टी आणि सेन्सेक्स हे आपल्या इंडियाच्या भारताचे निर्देशांक आहेत, म्हणजे रिपोर्ट कार्ड आहेत. निफ्टीमध्ये टॉप फिफ्टी कंपन्या असतात, सेन्सेक्समध्ये टॉप थर्टी कंपन्या असतात आणि लिस्टेड कंपन्या निफ्टीमध्ये साडेचार हजारच्या वरती आहेत आणि सेन्सेक्समध्ये अडीच हजारच्या वरती आहेत. निफ्टी आणि सेन्सेक्स यांच्या ॲव्हरेजवरून कळतं की भारताची प्रगती किती चालली आहे, त्यांचा जो ॲव्हरेज असतो. आणि निफ्टीच्या पन्नास कंपन्यांचा ॲव्हरेज आणि सेन्सेक्सच्या तीस कंपन्यांचा ॲव्हरेज, याच्यावरून कळतं की आपली डेव्हलपमेंट किती होते, आपली ग्रोथ किती होते आहे. तर ते एक भारताचे निर्देशांक आहेत, ते रिपोर्ट कार्ड आहे, त्याच्यावरून आपली ग्रोथ, प्रगती ही समजते.
सर, तुम्ही मार्केटमध्ये अनालिस्ट म्हणून पण काम करता, काय प्रकार असतात अनालिसिसचे?
बरोबर. अनालिस्टचे दोन प्रकार असतात, एक फंडामेंटल अनालिस्ट आणि दुसरा टेक्निकल अनालिस्ट. जसं की टेक्निकल अनालिस्ट मी जास्त करतो, तरी फंडामेंटलमध्ये मी सांगतो. फंडामेंटल अनालिस्ट जर इंट्राडेसाठी वापरायचं आहे तर माणसं न्यूज, जी न्यूज आपल्याकडे येते ते न्यूज घेऊन वापरतात किंवा कंपनीचे रिझल्ट येतात ते रिझल्टनुसार वापरतात. पण कसं असतं की या न्यूज असतात हे डिस्काउंटेड न्यूज असतात, ऑलरेडी सर्वांना माहीत असतं, त्याच्यामुळे त्याचा उपयोग एवढा होत नाही. आणि कसं असतं, जे मोठे इन्व्हेस्टर असतात किंवा मोठे फॉरेन इन्व्हेस्टर बोला किंवा मोठे इन्व्हेस्टर, त्यांना आधीच ही न्यूज माहिती असते, त्याच्यामुळे जेव्हा ही न्यूज लीक होते तेव्हा ते सेल करायला सुरुवात करतात आणि आपण उलटा बाय करायला सुरुवात करतो, त्याच्यामुळे आपल्याला फायदा होत नाही. पण टेक्निकल अनालिसिसमध्ये कसं होतं की आपल्याला आधीच कळतं की कुठला शेअर वर जाणार आहे, कुठला शेअर खाली येणार आहे, कारण का आपण टेक्निकनी त्याचा डिमांड सप्लायचा अभ्यास करतो, कुठला ट्रेड चाललाय, अप ट्रेड चाललाय की डाऊन ट्रेड चाललाय याचा अभ्यास करतो. त्यामुळे टेक्निकल अनालिसिस हे बेस्ट आहे इंट्राडेसाठी. जर तुम्ही लॉंग टर्मसाठी करत असाल तर फंडामेंटल बेस्ट आहे लॉंग टर्मसाठी. तुम्ही बॅलन्स शीट चेक करा, त्याचा पी रेशो चेक करा, त्यामध्ये भरपूर प्रकार असतात लॉंग टर्मसाठी, आणि तुम्ही चार वर्षासाठी पाच वर्षासाठी करताय तर. पण इंट्राडेसाठी फंडामेंटल अजिबात उपयोगाचा नाही आहे, त्यासाठी तुम्हाला टेक्निकलकडे जावं लागेल. आणि टेक्निकलमध्ये आमच्याकडे असे सॉफ्टवेअर आहेत, काही अशा गोष्टी आहेत की तुम्ही दहा पंधरा मिनिटाच्या आतमध्ये पन्नास ते शंभर कंपन्या आरामात बघू शकता आणि प्रॉफिट घेऊ शकता. आणि भरपूर टूल्स आहेत आपल्याकडे आणि भरपूर म्हणजे टेक्निक्स आहेत, त्याच्यामुळे आपण इंट्राडेमध्ये काम करू शकता. म्हणजे सांगायचं मत माझं असं म्हणणं आहे की इंट्राडेसाठी टेक्निकल बेस्ट आहे आणि फंडामेंटल लॉंग टर्मसाठी बेस्ट आहे.
पण सर, तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग बद्दल सांगितलं आणि ते जास्त फायदेशीर आहे असं सुद्धा तुमचं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर
काय फायदे आहेत आणि कशा पद्धतीनं हे चालतं, काय मार्गदर्शन कराल?
बरोबर. बघा की इंट्राडे एक्सपर्ट सुद्धा मला बोलवलं जातं, कारण का इंट्राडे हे असं आहे की इंट्राडे कोणी करू शकतो. म्हणजे फावल्या वेळेत, आपल्या मोकळ्या वेळेत कोणी हाऊसवाईफ असेल, स्टुडंट असेल, कोणी जॉब करणार असेल, कोणी करू शकतो. आणि आजकाल आपल्याकडे मोबाईल एवढे ॲडव्हान्स आलेत, फोर जी वाले, त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर करून आपण कुठेही करू शकतो. तर इंट्राडेचा फायदा हा होतो की आपल्याला कुठेही जायला लागत नाही, कुठे ऑफिसमध्ये जायला लागत नाही. तुम्ही जिथे बसला आहात तिथून तुम्ही करू शकता. समजा तुम्हाला ऑफिसमध्ये अलाउड नसेल तर तुम्ही कॉल ट्रेड कॉलवरती ट्रेड करू शकता. तुम्ही डीलरला कॉल करू शकता, तुमचा जो सब ब्रोकर आहे त्या ब्रोकरला कॉल करून तुम्ही ट्रेड टाकायला सांगू शकता, बरोबर. दुसरी गोष्ट आहे की इंट्राडे ट्रेडिंग जेव्हा आपण करतो तेव्हा आपण मग न्यूज चालायला लागतो, बघायला लागतो. त्यामुळे आपल्याला समजतं की फॉरेन इन्व्हेस्टर काय करतायत, ट्रेडर काय करतायत, इकॉनॉमिकमध्ये काय चाललंय, म्हणजे इकॉनॉमिक आर्थिक गोष्ट काय चालली आहेत. आणि त्याचा अभ्यास करता करता तुम्हाला समजतं की कुठे आपण गुंतवणूक केली पाहिजे, कुठे गुंतवणूक नाही केली पाहिजे, या गोष्टी पण तुम्हाला समजतात. तिसरी गोष्ट काय की त्याच दिवशी आपल्याला काम करायचं आहे. एका दिवसात आपण सौदा आपला कट करतो, म्हणजे इंट्राडे म्हणजे काय, त्याच दिवशी शेअर घेणं आणि त्याच दिवशी विकणं. त्यामुळे काय होतं की आपल्याला उगीच डोकेदुखी होत नाही की उद्या काय होणार, परवा काय होणार, याची डोकेदुखी होत नाही. आणि मार्गदर्शन हे करायचं की इंट्राडे तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्हाला एक जबरदस्त टेक्निक जे शिकवतात किंवा ज्यांना नॉलेज आहे त्या माणसाकडे शिकलं पाहिजे. कारण का त्याच्यामध्ये स्टॉप लॉस कुठे लावायचा आहे, काय लावायचं आहे, त्याच्यामध्ये टेक्निक्स काय आहेत, कुठले शेअर घ्यायचे आहेत. कसं असतं की मार्केटमध्ये तीन टाईपचे कंपनी असतात, तीन टाईपचे कंपनी. एक असतो आपला कंपन्या असतात, त्याच्यामध्ये कॅप असतात त्यांच्या, एक लॉंग कॅप, एक असतात तर बिग कॅपचे असतात म्हणजे मोठ्या ब्लू चिप कंपन्या, दुसऱ्या असतात मिड कॅप आणि तिसऱ्या असतात स्मॉल कॅप. आता स्मॉल कॅपमध्ये तुम्ही जर इंट्राडेमध्ये गुंतवलं, ते पेनी स्टॉक असतात, तर तुमचं नुकसान होण्याची शक्यता जास्त असते, बरोबर. तुम्हाला जर गुंतवायचं असेल तर ब्लू चिप कंपनीमध्ये पैसे गुंतवले पाहिजे इंट्राडेसाठी, कारण का त्यांचं कसं आहे की जे फ्लक्च्युएशन असतं ते जास्त होत नाही. पण ज्या पेनी स्टॉक आहे, जसं मी बोललो की स्मॉल कॅप, त्याच्यामध्ये फ्लक्च्युएशन जास्त होतं, तर त्या गोष्टी तुम्हाला योग्य सल्लागार आहे, योग्य ट्रेनर आहे त्याकडून समजायला लागेल. म्हणजे तुम्हाला योग्य ट्रेनिंग घेतली पाहिजे. जर योग्य ट्रेनिंग तुम्ही घेतली तर तुम्ही आरामात पैसे कमवू शकता, सोप्या पद्धतीने पैसे कमवू शकता. आणि इंट्राडेचा अजून एक महत्त्वाचा फायदा हा आहे की हाऊसवाईफ, तुमच्या घरातलं जे हाऊसवाईफ आहे, स्टुडंट आहे, त्यांना जर तुम्ही शिकवलं ते सुद्धा घरी बसून चार पैसे कमवू शकतात, त्यांना सुद्धा डोक्याला चालना भेटू शकते, त्यांना सुद्धा पैसे कमवू शकतात आणि त्यांना साठी खूप उपयुक्त आहे ते इंट्राडे.
सर, माइंड सेलिब्रेशन या संस्थेचे तुम्ही डायरेक्टर आहात, तर त्या संस्थेबद्दल काय?
बरोबर. माइंड सेलिब्रेशन ही संस्था मी यासाठी काढली की मी जेव्हा share market शिकायला सुरुवात केली आणि मला ज्या ज्या गोष्टीचा ज्या ज्या गोष्टी मला समजल्या किंवा ज्या ज्या गोष्टींमध्ये मला अडथळे आले ते दुसऱ्यांना येऊ नये. आणि माझा जो गोल आहे की आपल्या भारतातले जास्तीत जास्त लोक शेअर मार्केटचं प्रॉपर नॉलेज त्यांना भेटलं पाहिजे, देशातल्या प्रत्येक माणसाला. आणि जोपर्यंत त्यांना नॉलेज भेटत नाही तोपर्यंत मी शिकवत राहणार. त्यासाठी मी माइंड सेलिब्रेशन स्थापना केली. आणि माइंड सेलिब्रेशन स्थापना मी आम्ही तुम्हाला सांगितलं की एन एल पी पण शिकवतो, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग. त्याच्यामुळे आपल्याला जे सायकोलॉजिकल आजार आहेत, सायकोलॉजिकल ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आम्ही लोकांची मदत करतो बरे करण्यासाठी.
आणि माझा मेन मोटिव्ह हा होता की शेअर मार्केटमध्ये जास्तीत जास्त लोकांना योग्य ज्ञान मिळावं. जसं मी बघतो की काही लोक एका दिवसात दोन दिवसामध्ये share market शिकवतात, तर share market ही मोठी प्रोसेस आहे. तर ती माणसांना म्हणजे मी त्यांना जवळजवळ लाईफ टाईम मी सांगतो की तुम्ही कधीही माझ्याकडे या आणि लाईफ टाईम मी तुम्हाला शिकवणार कधी, जोपर्यंत त्यांना समजत नाही तोपर्यंत मी त्यांना सोडत नाही. त्याच्यामुळे मी कमी बॅचेस घेतो, मी सेमिनार घेत नाही, फ्रीचे असतात ते, मोजकीच माणसं घेतो, पण त्यांना इतकं चांगलं ट्रेन करतो की त्यांना फायदा झाला पाहिजे त्या गोष्टीचा. म्हणजे माइंड सेलिब्रेशन हा मोटो आहे की जर माणूस जो आमच्याकडे येणार आहे तो ट्रेन होऊनच जाणार आणि तो प्रॉफिट करूनच जाणार आणि त्याचा फायदा होणारच आहे. जे मला अडथळे आले ते त्या लोकांना अडथळे येऊ नये या प्रयत्नाने ते केलेत. कारण का मी बेसिकली जेव्हा शिकायला सुरुवात केली, मी कॉलेजमध्ये होतो, असे भरपूर कोर्सेस चालतात, मी जायचो आणि मला समजायचं की नाही व्हायचं तेवढं प्रॉपर, मला समजायचं नाही कसं आहे काय आहे, आणि काही गोष्टी मी विचारू शकत नव्हतो कारण का बॅचेस मोठे असायच्या, माणसं जास्त असायची आणि आपला विचारायला पण व्हायचं नाही काही कारणांनी, कारण का जास्त माणसं असायचे, पन्नास पन्नास शंभर दोनशेच्या बॅचेस, तीनशेचे बॅचेस. त्यामुळे ठरवलं की जोपर्यंत माणसांना शिकव माणसांना समजत नाही share market काय आहे, कमी माणसं आले तरी चालतील, पण तो माणूस शिकूनच गेला पाहिजे आणि त्याला प्रॉपर समजलं पाहिजे की काय share market आणि प्रॉपरली त्यांनी त्याच्यातून पैसे कमवलेच पाहिजे. हा माझा मेन मोटिव्ह आहे आणि माइंड सेलिब्रेशन त्यासाठीच काम करते. आणि हळूहळू जसं मी N L P with share market हा प्रोग्राम राबवला आणि त्यामुळे मला इतका फायदा झाला आणि माणसांना माझा इतका फायदा झाला, तर ते लोक बोलले की आपण पुढे वाढवूया. मी तर बॅचेस घेत पण नव्हतो जास्त, पण त्या लोकांनी मला ॲप्रिशिएट केलं, जे लोक माझ्याकडे शिकून गेले की सर तुम्ही घ्या घ्या बॅचेस. त्याच्यामुळे आज आमच्याकडे तीन आमच्या वेगवेगळ्या ब्रँचेस आहेत मुंबईमध्येच, एक माहीमला आहे, एक विद्याविहारला आहे, एक भांडूपला आहे. तशा प्रकारे आमचं काम चाललं आहे आणि चांगल्या पद्धतीने चाललं आहे.
बिलकुल. आणि तुमच्या पुढच्या कामासाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. सर, तुम्ही इथे आलात आणि शेअर बाजारात यशस्वी होण्यासाठीचं रहस्य आमच्या प्रेक्षकांना सांगितलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.